नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची झोंबी ही कादंबरी आपण पाहत आहोत. या कादंबरीतील पुढील कथा आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. मी पहिलीत असताना आम्ही देसायाचा मळा सोडला आणि बाळगुडी केली. या दोन मळ्यात जमीन आसमानाचं अंतर होतं. पहिले मळेवाले दत्ताजीराव देसाई वतनदार होते. संस्थांच्या घाटगे घराण्याशी त्यांचा जवळून नातेसंबंध होता. गावात त्यांचा वाडा होता. कोल्हापूरच्या सरकार दरबारी त्यांना मान होता. दत्ताजीराव हे दादाच्या वयाचे. त्यांच्या वडिलांनी माझ्या आजाला हा मळा फाळ्यानं करायला दिलेला. ते संबंध पुढे दादा आणि दत्ताजीराव यांच्यात चालत आलेले. दत्ताजीराव सुखवस्तू, येणार उत्पन्न खात घरी बसलेले असायचे. कोल्हापुरासही त्यांची थोडी इस्टेट होती. तिकडेही ये जा करायचे. त्यांना कागलात मान होता. लोक जाता येता मुजरा करत होते. दत्ताजीरावांना बसून गप्पा मारायला गावात फिरताना, कोल्हापूरला कामासाठी जाताना बरोबर कोणीतरी लागायचं. त्यांची ही भूक दादा पुष्कळ वेळा भागवत असे. त्यांच्याबरोबर बोलत बसत असे, हिंडत फिरत असे. त्यांचा हा मळा मला मनापासून आवडत होता. पण बाळगुडीचा मळा माळाच्या कडेला असल्यामुळे तांबूल जमीन, झाडं नुसती धारावरचं आणि ओढ्याकडेला एक दोन फळझाडं काहीच नाहीत. नुसती उमराची दोन झाडं. उमरं मी भरपूर खाल्ली, खूप गोड होती. त्यांच्यात किडेही भरपूर असत. गावात अशी समजूत होती की ते किडे खाल्ले की डोळे येत नाहीत. त्यामुळं येणार जाणारी पुष्कळ पोरं किड्यांसह ती उमरं खात. किड्यांसह उमराची चव अधिक गुळचट लागे. किडे काढून टाकण्यासाठी उमरातील आतील गर बराच काढून खरवडून टाकावा लागे. त्यामुळं कधी कधी मलाही किड्यांसह उमरं खाण्याचा मोह अनावर होई आणि मी बकाबका ती गुळमाट उमरं खाई. दुसरं त्या मळ्याला काहीच नव्हतं. एकुलती एक विहीर, तीही खोल खोल. पुन्हा ती गावदरीकडेला असल्यामुळं साधारणपणे एक वर्षाआड कुणीतरी जन्माला कंटाळलेली सासूरवाशीण तिथं जीव द्यायची नि तिचं भूत नेहमीप्रमाणे स्वप्नात यायचं. मात्र हा मळा घरापासून जवळ असल्यामुळे जायला यायला बरा वाटत होता.
हा एका शिंप्याचा वतनी मळा. कागलकर महाराजांनी राजघराण्यातील नवजात बालकाला भरजरी वस्त्र शिवणाऱ्या, उघड्या बाळावर पांघरून घालणाऱ्या शिंप्याला हा दिलेला. म्हणून याचं नाव बाळ उघडीचा मळा होतं. गावातील माणसं मात्र त्याला बाळूगडी म्हणायची. मळ्यात तसं काही उत्पन्न फार येत नव्हतं, पण दादानं तो केला. त्यानं इतरांची केलेली दोन कोरडवाहू रानही सोडून दिली. त्याच्या स्वभावात पैलवानकीमुळं आळस मुरलेला. गप्पा मारत बसण्यात त्याला आनंद वाटे. घरात कुणी करती माणसं नव्हती, सगळी बारकी बारकी पोरं. चारीकडं चार शेत असल्यानं एक एकटाच माणूस करणार तर किती असल्यानं एवढं शेतही झेपणार नव्हते. सुगीच्या वक्ताला तारांबळ उडाली असती, चोऱ्या झाल्या असत्या, म्हणून नुसती बाळगुडीच केली. तिच्यात पोटापुरतं पिकणारं होतं. उसाचाही थोडा पैका येणार होता. देसाईचा मळा सुटल्या सुटल्या दादानं दुसरी एक गोष्ट केली. त्याच्या बाकडनं आलेली सावकारकी बंद करून टाकली. बाहेर दिलेले पैसे व्याजात थोडी सूट देऊन, कधी मुदलात थोडी सूट देऊन, कधी चुलत्याचं पोर म्हणून तसंच स्टॅम्प फाडून दादा त्यातनं मोकळा झाला. घरामध्ये मांगमहार भांडीकुंडी गहाण टाकत असे आणि सोडवून न्यायच्या वक्ताला भांडणं काढत असे. एकदा शेतकरी धान्याचं पोतं गहाण ठेवी आणि त्यावर पैसे नाही. पावसाळ्यात त्या पोत्यात सोंडेकिडे होऊ लागले तरी ते पोतं तो सोडवण्याचा विचार करत नसे. त्यामुळं पोतं ठेवावं तर किड्यांनी धान्य खाऊन ते पूर्णपणे वाया जाईल आणि पैसा बी बुडेल. बरं, विकावं तर गहाण ठेवलेला दुसऱ्याचा माल असेल, त्यामुळेही भांडणं होत. गल्लीतले सनगरही आपली घोंगडी गहाण ठेवत नि सोडवून नेत असत, पण त्याला बी हिशोबाचे अनेक घोटाळे असत. कित्येक वेळा दादा मला हिशोब घाली. मी तर दुसरीत असेन, मला ते जमत नसत, त्यामुळे मला शिव्या खाव्या लागत. त्यामुळे सगळी सावकारी मोडीत काढावी लागली. खेडेगावची ही सावकारी ती मोडीत काढली तेव्हा दादाला तिचे सगळे मिळून 800-900 रुपये मिळाले. मी तिसरीत असताना गुळाला धारण भरमसाठ लागली. महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमेवर कागल. कागलपासून 2 मैलांच्या अंतरावर कर्नाटकाची हद्द सुरू होते. त्या वर्षी महाराष्ट्रात गुळाला धारण नव्हती, पण कर्नाटकात खूपच होती. कागलातील बराच गूळ चोरून कर्नाटकात नेला जाई नि विकला जाई. त्यामुळं कागलच्या आसपासच्या शेतकऱ्यांची त्या वर्षी चंगळ झाली. बाळगुडीचा फळाही कमी होता. 2 वर्ष फायदा झाला. वाडवडिलांनी केलेले थोडे दागिनेही जवळ होते. मी चौथीत होतो. दिवाळी तोंडावर आली होती. आई बाळंत झाली. तिला ह्या डावाला आवळ्या जावळ्या पोरी झाल्या. आतापर्यंत आम्ही घरात 5 पोरं होतो, 6 असती, पण शेवंता 4 एक वर्षांची होऊन वारली होती. 5त अचानक 2 पोरांची भर पडली नि एकदम 7 पोरं झाली.
सगळी गल्ली आईला आणि दादाला हसू लागली. दादाला वर मान काढायची सोय उरली नाही. अरे काय रत्नू, आवळ्या जावळ्या पोरी झाल्या म्हण. होय, देवाघरचं देणं ते का आमच्या हातात हाय? दादा असहाय्य होऊन बोले. विचारणारा आणखी हसे. काय मर्दा, हे पुन्हा आणि देवाच्या डोसक्यावर वजं ठेवतोस वय? 7 पोरांचा बा झालास की आता. आता देव काय करणार त्याला? तूच जरा विचार केला पाहिजेस. दादाला काही बोलायला सुधरत नसे. त्याच्याबरोबर कधीमधी मी असलो नि कुणीतरी असं विचारलं की मलाही शरमल्यासारखं होई. आपला बा पोरांना सारखं जन्माला घालतोय म्हणून गाव त्याला हसतंय हे मला कळे. मनातल्या मनात दादाचा राग येई. तो घरात वस्तीला राहू लागला की माझा राग आतल्या आत धुमसत राही. पण मी काही बोलू शकत नव्हतो. आईचे हाल मला दिसत होते. त्यातच मी चौथीची परीक्षा दिली. आवळ्या जावळ्या पोरींना जन्म दिल्यावर आईनं रागराग केला. तिला 35च्या आतच 8 मुलं झालेली. त्यामुळे ती चिपाडासारखी दिसत होती. तिला दूध पूर्वीसारखं येत नव्हतं. दूध कमी येऊ लागल्यानं दोन्ही थानांच्या पिशव्या लगेच मोकळ्या होत. मग दोन्ही पोरींचा टाळा सुरू होई. आईची पंचायत होई. तारांबळ उडे. एकाला पाजेपर्यंत दुसरं रडू लागे. कुणाला पाजू आणि कुणाला नको असं होऊन जाई. तिचा जीव रडकुंडीला ये. एकटीच बसून दादाला शिव्या दे. बसून नुसती पोरं काढायला पाहिजेत, राबाय न ग. आयतं बसून खायला पाहिजे. ह्याच्या त्याच्यावर डोळं वटारलं, दणकं दिलं की झाला ह्याचा बापईपणा, असं ती म्हणे. अंधाराला सांगत बसलेल्या सीतामाईगत ती दिसायची. एके दिवशी आई आणि दादाची कडाक्याची भांडणं झाली. मी रातचा बाहेर गल्लीत गेलेलो. आईला दादानं बाजल्यावरच धरून बडवली. ओली बाळंतीण, 2 पोरींना जन्म देऊन अशक्त झालेली. तिनं खुंट्याला बांधलेल्या जनावरासारखा मार खाल्ला. मला दादाचा संताप आला, पण काहीच करता येईना. सकाळी बाळा सनगरीन पोरींना न्हायला घालायला आल्यावर आई तिच्याजवळ म्हणाली, वंजी, मला ही पोरं नगनग झाल्यात बघा. ह्यासनी अफू घालून थंड करावीत नि कष्टाला मोकळं व्हावं असं वाटतंय. किती हाल मी सोसायचं. तिनं बाकीचं काहीच सांगितलं नाही. असू देत घे, देव देतो एकेकाला आणि परकसा बघतोय. पोरी लाटासारख्या धडधाकट आहे नि रूपानं बी देखणे आहेत. कुठं बी खपतील रांडा. कशाला काळजी करतीस? त्यांच्या त्या हातपाय घेऊन आल्यात, राबतील नि खातील. तुला काय वजं होणार हाय? पोरींची तर जात हाय. पोरींच्या रडण्यावर आईनं जुना रामबाण उपाय काढला.
पोरी 5-6 महिन्यांच्या झाल्यावर ती अर्ध्या अर्ध्या जोंधळ्या एवढी अफू दोघींच्या नरड्यात घालून वरनं चमचा चमचा दूध घशात ओती. घटकाभर पोरी मेल्यागत गप पडत. दोघींची काळीभोर जावळं, उठावदार नाकं, पाणीदार काळे मासोळीसारखे डोळे बघून दृष्ट लागत होती. एकीची चण बारीक तर दुसरीची सुंदराची चण किंचित मोठी. दोघीही गोऱ्या गोमट्या आणि सुंदर दिसत होत्या. आईला त्या नकोशा झाल्या होत्या, पण आम्हा पोरांना त्या हव्या हव्याशा वाटत होत्या. दोन्ही पोरी 7-8 महिन्यांच्या झाल्या आणि आई त्यांना मळ्याकडे घेऊन जाऊ लागली. मी आणि थोरली अनसा सोडली तर सगळी पोरं 10 वर्षांच्या खालची होती. सुंदरा आणि चंद्रा जन्माला यायच्या अगोदर आईचं वेगळं होतं. ती जेवण घेऊन मळ्याला येई. डोईवर जेवणाची बुट्टी, काखेत एखादं मूल, दुसऱ्या हाताशी दुसरं मूल आणि पोटात एक मूल आणि मागणं तिसरं चालत रडत शेंबूर वड ओढत येई. आता त्यात एकदम दोनांची भर पडली. ही भर पडल्यावर आईची तारांबळ उडू लागली. आम्ही दोघं जाणती पोरं सोडली तर आईला ह्या पाची पोरांची उसाभर करणं, त्यांच्यासाठी स्वयंपाक करणं, म्हसरांच्या धारा काढणं, दूध घालणं, सगळा पसारा घेऊन वेळसरी जेवण घेऊन मळ्याला जाणं जमेनासं झालं. त्यामुळं तिनं अनसाला ढोराकडनं काढून घरात आपल्या हाताबुडी स्वयंपाकासाठी ठेवलं. 7-8 वर्षांची हिरा टाळ्या वाजवून दोन्ही पोरी सांभाळू लागली. 2 वर्षांच्या धोंडूबाईचं हगणं मुतणं खाणंपिणं बघू लागले. नाळरोगी असलेला 5-6 वर्षांचा शिवा उसाच्या पाटाकडनं शेळी नि तिची करडं चारू लागला नि चहापुरतं शेळीचं दूध तयार करू लागला. अशी सगळी तागायला लागल्यामुळं माळाला म्हसरं चारायला मला शाळा सोडून राहावं लागू लागलं. पडेल ते काम उचलणं भाग पडू लागलं. 5वीत जाऊन 2 महिने सुद्धा झाले नव्हते तोवर हे नशिबाला आलं. त्यातच दादानं घर बांधायला काढलं. जुनं घर उलगडून त्याच्याच मधल्या भिंती वाढवून माडीचं घर बांधायचं ठरवलं. या बांधाबांधीत अनेक गोष्टी घडत गेल्या. बांधकामाचा खर्च वाढत गेला. जवळची पुंजी संपली. घराला 3-3.5 हजार रुपये खर्च आला. जवळचे पैसे संपून होतं नव्हते ते सोनं विकावं लागलं. त्याचे फक्त 700 रुपये आले. तरीही दुसरा मजला झाला, पण दुसऱ्या मजल्याला काडीपाट नि जिना करताच आला नाही. सगळा पैसा गेला आणि उतरती कळा लागू लागली. माझ्या बाबतीत एक गोष्ट घडत गेली. 10-11 वर्षांचं झालं होतं. घराचं काम रेंगाळलं होतं. दादाला घराच्या कामासाठी गावात जावं लागायचं. आईलाही गावातच देखभाल करावी लागायची. सगळं घर वरून उलगडलेलं. माणसं घरातनं सारखी इकडं तिकडं जातेत. त्यामुळं घरातल्या सगळ्या पसाऱ्याच्या राखणीला आईला बसावं लागे.
मला मळ्याच्या राखणीला दिवसभर बसावं लागू लागलं. उन्हाळ्याची सुट्टी होती तोवर सगळं सुरळीत होतं. पण जून महिना उजाडला आणि शाळा सुरू झाली. दादा एखाद्या दिवशी गडबडीनं घराकडे जाताना म्हणू लागला, आंद्या, आजचा दिवस शाळेत जाऊ न ग, पाण्याची दारं मोड, मी जरा गावात जाऊन येतो. मला हू म्हणावं लागे. कधी मग नुसत्या मळ्याच्या राखणीसाठी तर कधी माळाला ढोरं चारण्यासाठी माझी शाळा बुडू लागली. दादाच्या लक्षात येऊ लागलं की पोरगं मळ्याकडं काम करण्याजोगं झाले. मग काही निमित्त झालं की माझी शाळा राहू दे असं दादा म्हणू लागला. कधी तर आठवड्यातनं एखाद्या दिवशी जाऊ लागलो, कधी 2 दिवस जाऊ लागलो. पहिले 2 महिने पाचवीच्या वर्गात रणदिवे मास्तर होते. त्यांनी लळा लावला होता. त्यांनी शाळा सुरू झाल्या झाल्या अवघड पाढ्यांची उजळणी सुरू केली. चौथीत पावणं, सव्व, दीड, अडच झालेलं नव्हतं. कोल्हापूरच्या राजघराण्यानं गादीचा वारस म्हणून देवासच्या शहाजी महाराजांना दत्तक घेतलं होतं. त्यांचा सत्कार कागलच्या घाटगे घराण्यानं कागलच्या नव्या राजवाड्यात केला होता. सगळं गाव त्या समारंभात सामील झालं होतं. गावानं वेशी, तोरणं, गुढ्या उभ्या केल्या होत्या. गाड्या जुंपून मिरवणुका काढल्या होत्या. मिरवणुकीपुढे अनेक वाद्य आणि अनेक मर्दानी खेळ चालले होते. नुकताच हा समारंभ घडून गेलेला. त्यावर रणदिवे मास्तरांनी निबंध लिहायला मुलांना सांगितलं. इतरांबरोबर मीही तो लिहून आणलेला. रणदिवे मास्तरांनी त्या निबंधाचं वर्गात खूप कौतुक केलं. त्यातले अनेक नाट्यमय बारकावे त्यांनी मुलांना वाचून दाखवले. हा जकाते असाच अभ्यास करत राहिला तर उद्या मोठा लेखक होईल, कागलच्या लेखकांची परंपरा राखेल, असं ते म्हणाले. कागलशी ज्यांचा संबंध होता असे 3 कवी होते. कवी रेंदाळकर, कवी सुमंत व कवी रणदिवे. नंतरचे 2 तर खुद्द कागलचे. त्यातील कवी रणदिवे यांचा मुलगा म्हणजे आमचे मास्तर. त्यांना वाङ्मयाची बरीच आवड होती. रणदिवे मास्तर पाढे देत असताना चकित करणारी एक गोष्ट माझ्या हातून घडत होती. सव्व, अडच, औट यांचे पाढे त्यांनी काही तंत्र लक्षात असल्यामुळं मी भराभर काढू लागलो. हे तंत्र 2 आकड्यांमधील नेमकं अंतर आणि त्यांच्यावर असलेल्या पावकीच्या रेघांचा वाढता किंवा उतरता क्रम हे लक्षात घेतल्यामुळं मला आत्मसात झालं होतं. मास्तरांनी एक सव्व सव्वापासून 10 सव्व 12:30 पर्यंत काढून दिलं की पुढे सर्व पाढे मी भराभर काढून दाखवू लागलो. 20 ते 30 पर्यंतच्या पाढ्यांतही अशीच काही तंत्र मला आत्मसात झाली आणि रणदिवे मास्तरांच्या लक्षात माझा स्वतंत्र डोके चालवणेपणा आला. मुलांचे पाढे म्हणून घेण्याचं नि काढून आणलेल्या सवाईकी, दीडकी, अडीचकी तपासण्याचं काम मला दिलं.
जकाते मुलगा हुशार आहे, स्वतंत्र डोके लढवतो असे ते म्हणत. मला मोठी फुशारकी वाटे. पण 1-1.5 महिन्यातच रणदिवे मास्तरांची दुसऱ्या वर्गावर बदली झाली. त्यांनी रुजू घातलेली साहित्याची आवड तशीच अर्ध्यावर राहिली. रणदिवे मास्तर गेल्यावर गस्ते मास्तर पाचवीवर आले. ते चिडखोर होते. माझी शाळा अधनंमधनं चुकू लागली तसं ते माझ्यावर चिडू लागले. अधेमधे गेलो की अभ्यासातलं मला काहीही समजेनासं होऊ लागलं. गस्ते मास्तर प्रत्येक चुकीला सूड घेतल्यागत छडी मारू लागले. आमच्या मळ्याजवळच या मास्तरांच्या शेतीची पट्टी होती. बांधाला बांध लागून होता. त्यांचं म्हणणं असं पडायचं की आमच्या बांधाला आम्ही गुरं चारतो तेव्हा त्यांच्याही बांधाला ती चरतात आणि त्यामुळे त्यांच्या बांधावर कापणीला गवत येत नाही. वास्तविक माळाकडचा बांध, गवत मोठं येणं अशक्य होतं, म्हणून ढोरांना आम्ही तिथं चारत होतो. पण या दादाची नि त्यांची भांडणं झाली होती. त्याचं उट्टं माझ्यावर निघायचं असं मला वाटत होतं. त्यामुळे शाळेत जाताना मास्तरांची छडी मनासमोर सारखी दिसू लागली. मळ्यात राखणीला बसावं लागल्यामुळं आणि दिवसभर दादा गावात असल्यामुळं मळ्यात कुणाचा माझ्यावर अंकुश नसायचा. अभ्यासाचीही कटकट नसायची. मळ्यात पाणी पाजायला माझ्याच वारगीचं एक दिन्या नावाचं घाटग्याचं पोरगं होतं. त्याच्याशी मैत्री जमली. त्याच्याशी खेळ मांडून खेळू लागलो. जीव कसा तरी रमवत होतो. तरी शाळेला जाण्याची ओढ आतून कायम होती. पण दादा माझं काही चालू देत नव्हता. गस्ते मास्तरही आड येत होते. सगळ्या शेतकऱ्यांना हाताबुडी येणाऱ्या आपल्या पोराबद्दल जे वाटत होतं तेच दादाला बी वाटत होतं. शेतीचा धंदा परंपरागत होता. दुसरा धंदा घराण्याला माहीतच नव्हता. शेतकऱ्याचा पोर शेतकरी ही वर्णव्यवस्थेने, जातीव्यवस्थेने घालून दिलेली परंपरा पाळली जात होती. तशी पाळण्यात प्रतिष्ठा मानली जात होती. दादानं तेच केलं. आमच्या घराण्यात पूर्वी कुणीच शिकलेलं नव्हतं. शिकण्याचा कुणी विचारसुद्धा केला नव्हता. दादानं तो मोठ्या उत्साहानं केला. दोन मुलीवर त्याला मुलगा झाला होता. त्याचं पुरेपूर कौतुक त्यानं मला शाळेला घालून केलं. चौथी पास पर्यंत शिकवलं. हिशेबापुरतं मला येत होतं. गल्लीत अशी चौथी पास, पाचवीतनं शाळा सोडलेली 2-3 पोरं होती. टगळ झाल्यावर पोटापाण्यासाठी मिळवत होती. हिशेब करत होती. मीही हिशेब करू शकत होतो. रोज संध्याकाळी घराकडे जाऊन घराच्या कामाला असलेल्या माणसांची हजेरी मांडत होतो. आठवड्याचा बटवडा करत होतो.
एखाद्याला लागली तर उचल देऊन मांडून ठेवत होतो. दादाचा एखादा कागद रट्ट फट्ट करत वाचून दाखवत होतो. एवढं दादाला पुरं होतं. आता मी वाडवडिलोपार्जित चालत आलेली शेती करावी अशी त्याची रास्त अपेक्षा होती. म्हणून मला त्यानं शाळेतनं काढून ढोरं राखायला घातलं. पण हे सगळं मला त्यावेळी नको वाटत होतं. मी शाळेत जाण्यासाठी धडपडत होतो. माझी पाचवीतील शाळा साधारण ऑक्टोबरपासनं पूर्ण बंद झाली. दरम्यान घराचं बांधकाम पूर्ण झालं. मग सगळेच मळ्यात येऊ लागले. मळ्यातल्या घोर कष्टाला, उन्हातान्हातल्या तंगवणुकीला, दादाच्या शिव्यांना आणि माराला मी कंटाळून गेलो होतो. माझ्या बालबुद्धीनं मग पुन्हा शाळेत जाण्याचा लकडा लावला. बापू कोळीही अधनमधनं शाळेतला अभ्यास काय काय झाला हे सांगू लागला. मी मळ्यात रातचं बसून अभ्यास करू लागलो. दादाला सांगितलं, दादा मी नुसता परीक्षेला बसतो, आयता पाचवी पास होईल आणि मळ्यातलं काम बी करील. दादानं हू म्हटलं. पाचवीच्या वार्षिक परीक्षेचे दिवस कळले होते. पहिल्या दिवशी 10 वाजेपर्यंत मळ्यात काम करून मी कोरे पेपर पिशवीत घालून शाळेला गेलो. वर्गात जाऊन बसलो आणि शाळा सुरू होण्याची घंटा झाली. गस्ते मास्तर वर्गात आले. काय जकाते, उगावलास वाटतं? काय उजेड पाडणार आता पेपरात? मी गप्प बसलो. पेपर सुरू झाले. मास्तरांनी हजेरी घेतली. मी हजर म्हणालो. कितीतरी दिवसांनी तो शब्द तोंडातून बाहेर पडला. मुकाट लिहू लागलो. गस्ते मास्तर जवळ आले आणि म्हणाले, 6 महिन्यांची 12 आणे फी तटली आहे. ती दुपारी आणलीस तर परीक्षेला बसून देईल, नाहीतर नाही. दुपारी नाही मास्तर, उद्या आणतो. का? घरात कुणी नाहीत, सगळी मळ्याकडं गेल्यात. ठीक आहे, उद्या नाही आणलीस तर पेपराला बसू देणार नाही. बरं. त्यांनी पहिल्या पेपरलाच माझा पायात साप सोडला. मी दिवसभर चिंतेत दोन्ही पेपर लिहिले. दादा पैसे देणार नाही याची खात्री होती. त्यावेळी पाचवीपासनं महिन्याला 2 आणे फी होती. घर बांधायला काढल्यामुळं माझी शाळा बंद केलेली. तेव्हापासनं सगळी फी तटलेली. गस्ते मास्तर तर माझ्यावर दात खाऊन बसलेले. त्या दिवशीचे पेपर देऊन मी घराकडे गेलो आणि रातचं दादाला म्हणालो, दादा शाळेची 6 महिन्याची फी तटली या. मास्तर म्हणाल फी दिलीस तर परीक्षेला बसू देईल, मला 12 आणे दे. मूत त्या शाळेवर. तुला मी परवा दिवशी काय सांगितलं होतं? आपणाला शाळा नग म्हणून. आता 12 आणे म्हणजे 2 बायकांचा पगार. ते देऊन बी नापास झालास तर तेवढा पैसा त्या मास्तराच्या मढ्यावर घातल्यागत होईल. नगच जाऊ उद्यापासून पेपरला. उसाची उटकणी चालली या, चल मळ्याकडं. तेवढं 4 चिरं झालं तर एका माणसाचं काम होईल.
मला काही बोलता येईना. बोलायला काय सुचेना. मी बोललो, नुसतं 12 आणेच पाहिजेत. ते पायतान बघितलंस का दारामागं पडलेलं? मूत म्हटलं नवं ना त्या शाळावर. तुझं वाडवडील काय शाळा शिकून मेलं नाहीत. झाली तेवढी शाळा हिशेबापुरती रगड झाली. गप मळ्याकडे चल, शेतात राब, गाडीभर गूळ चढ लाव. मळ्याची राखण झाली तर एक गड्याचा पगार पडल मला. तेवढाच पैसा तुझ्या जन्माला लावता येईल. मी कुत्र्यासारखा गप्प बसलो. दादाचा राग माहीत होता. बारीक सारीक गोष्टीसाठी तो हातात असेल त्या वस्तूनं मारत असे. ती माझी परीक्षा 12 आण्यांसाठी बुडाली. जीव आतल्या आत तळमळला. काहीच करता आलं नाही. दादानं साधा हिशोब घातला. पोरगं आता असं बी शेतात काम करणार नि तसं बी शेतात कामच करणार. ते काय भटाबामणावानी नोकरी काय धरणार हाय? मग चौथी फास काय आणि पाचवी फास काय, सगळं सारखंच. उगच कशाला दौडा 12 आणं. तर मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता पुन्हा भेटूयात आनंद यादव सरांच्या कष्टमय जीवन प्रवासातील पुढील कथेमध्ये. तर आज मी तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.